नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा तालुका पत्रकार संघाचे वतीने नांदुरा तहसीलदाराला निवेदन. पत्रकारांवरील हल्ल्यांनाआळा घालण्यासाठी ठोस पावले उचला. नांदुरा मराठी पत्रकार संघ, इलेक्ट्रॉनिक मीडिया व प्रिंट मीडियाच्या वतीने मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन. नांदुरा. लोकशाहीचा चौथा स्तंभ मानल्या जाणाऱ्या पत्रकारितेवर वाढत्या हल्ल्यांच्या घटना चिंताजनक बनल्या आहेत. परवा नाशिक त्र्यंबकेश्वर येथे टोल पॉइंटवर 3 ते 4 पत्रकारांना अमानुष मारहाण करण्यात आली. या घटनेचा निषेध व्यक्त करत नांदुरा तालुका पत्रकार संघाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन देऊन पत्रकारांवरील हल्ल्यांनाआळा घालण्यासाठी ठोस पावले उचलावीत, अशी मागणी केली आहे. पत्रकार संघाने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, नाशिक पोलिसांनी आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला असला तरी टोल वसुली करणाऱ्या एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीच्या मालकाविरुद्ध देखील गुन्हा दाखल करावा आणि या कंपनीला राज्यभरात ब्लॅकलिस्टमध्ये टाकून कुठलाही सरकारी ठेका देऊ नये. पत्रकार संरक्षण कायद्याबाबत निवेदनात करण्यात आलेल्या मुख्य मागण्या: नोव्हेंबर 2019 पासून अस्तित्वात असलेल्या पत्रकार संरक्षण कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करावी. आजवर देशभरातील 300हून अधिक पत्रकारांवर हल्ले झाले असून केवळ 43 प्रकरणातच हा कायदा लागू झाला आहे. ही बाब गंभीर असून सरकारने तत्काळ लक्ष घालावे. गृहमंत्रालयाने पत्रकार संरक्षण कायद्याची समीक्षा करण्यासाठी समिती गठीत करून प्रलंबित प्रकरणांची चौकशी करावी. जिल्हास्तरावर पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती स्थापन करून तिचे अध्यक्ष जिल्हाधिकारी व सचिव जिल्हा पोलीस अधीक्षक असावेत. बुलढाणा वकील संघाचे अध्यक्ष तसेच काही सामाजिक कार्यकर्त्यांचा त्यात समावेश करावा. पत्रकार संघाने स्पष्ट केले की पत्रकारांवरील हल्ले हे थेट लोकशाहीवरील हल्ले आहेत. त्यामुळे पत्रकारांच्या सुरक्षेसाठी राज्य सरकारने तातडीने ठोस पावले उचलावीत, हीच आमची अपेक्षा असल्याचे संघटनेतर्फे सांगण्यात आले. निवेदन देताना उपस्थित ॲडव्होकेट संतोष तायडे, योगेश घोटे आणि शांताराम बेलोकर, सुरेश हरिभाऊ पेटकर, तुकारामजी रोकडे, शैलेशजी वाकोडे, भाऊसाहेब बवाणे, पुरुषोत्तम भातुरकर, दिलीप अशोक कोहले, अमीन खान, विठ्ठल भातुरकर, प्रशांत पाटील, गोपाल ढगे, भागवत दाभाडे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी नांदुरा तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोलू तू आता चालू करतो.
पुढे ना जरा. हा, ओके.
रेडी.
लोकशाहीचा आधारस्तंभ, चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारावरती नाशिक त्र्यंबकेश्वर येथं जे काही पत्रकारावरती लोकांनी हल्ला केला, त्याचा नांदुरा तालुका पत्रकार संघाच्या वतीनं प्रथमतः मी जाहीर निषेध व्यक्त करतो. सरकारला आमचं सांगणं आहे की हे जे काही हल्ले होत आहेत, याचं एकमेव कारण असं आहे का जो काही पत्रकार संरक्षण कायदा आहे, त्या कायद्याची प्रकर्षाने अंमलबजावणी व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे जे काही अशा प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना यामुळे कुठल्याही प्रकारची भीती त्यांच्यामध्ये राहिलेली नाही. आणि म्हणून आजच्या दिवशी पत्रकार संघाच्या वतीनं मी असं शासनाला आवाहन करतो की जे काही पत्रकारावरती जे काही हल्ले होत आहेत, या हल्लेखोरांवरती लवकरात लवकर कारवाई करून लोकांसमोर पत्रकार संरक्षण कायदा काय आहे याची जाण लोकांना व्हावी, याकरता त्या कायद्याची कठोर अंमलबजावणी होऊन दोषीवरती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आजच्या ह्या दिनी मी पत्रकार संघाच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन दिल्यानंतर करत आहे.
निषेध असो, निषेध असो.
त्याची पार्श्वभूमी सांगा, निषेध म्हटलं तर.
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ समजल्या जाणाऱ्या पत्रकार बांधवांवर नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे महाकुंभमेळ्यासंदर्भात एक साधू महंतांची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीचं वृत्तांकन करण्यासाठी आमचे पत्रकार बांधव त्या ठिकाणी गेले असता टोल वसूल करणाऱ्या गुंडांनी त्यांच्यावर हल्ला केला.
तुम्ही इकडून या ना. पत्रकारिता कार्यक्रम आहे हा. हा, या इकडून या.
यामध्ये झी 24 तासचे योगेश खरे, पुढारी न्यूजचे आमचे किरण ताजने, त्याचबरोबर अभिजित सोनवणे आणि आणखी दोन पत्रकार यांच्यावर त्यांनी हल्ला करून त्यांना जखमी केले. सध्या आमच्या पत्रकार बांधवांना तेथील एका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेचा तालुका पत्रकार संघ तथा TV आणि डिजिटल मीडियाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि या हल्लेखोरावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करावी या मागणीचे निवेदन मुख्यमंत्र्यांना आम्ही सादर केलेले आहे. या निवेदनाची शासनाने गंभीररित्या दखल घ्यावी व त्या गुंडांवर कारवाई करावी अशी मागणी आम्ही पत्रकार संघाच्या वतीने करीत आहोत.
निषेध असो, निषेध असो.
हल्लेखोरांचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
हल्लेखोरांना निषेध असो.
पत्रकार संघाचा तालुका पत्रकार संघाचा.
विजय असो, विजय असो. विजय असो, विजय असो.